श्री गुरुदेव नमस्कार. आज आपण खूप सुंदर अशी ब्लाऊजची गळ्याची डिझाईन बघणार आहोत. यासाठी येथे मी हिरव्या कलरची लेसचा वापर करणार आहे. ब्लाऊजचा आपण गोल गळा शिवून घेतलेला आहे. यालाच आपण लेस लावून खूप छान अशी डिझाईन तयार करणार आहोत. हे पहा, हा असा आकार आपण डिझाईनचा द्यायचा आहे व लेस लावून व्यवस्थित अशी शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हा असा आपण आकार कट करून आखून घेतलेला आहे. आपण आता लेसचा वापर करून हा आकार व्यवस्थित असा शिवून घेणार आहोत. जे खडूने आपण आखून घेतले त्याच्यावरती आपण लेस शिवून घ्यायचे आहे. मी आधीसुद्धा आपल्या चॅनलवरती खूप सुंदर सुंदर व सोप्या सोप्या पद्धतीने ब्लाऊजचे गळे तयार करून दाखवलेले आहेत. त्याचे व्हिडिओ चॅनलवरती आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते सर्व व्हिडिओ पहा. खूप सोप्या पद्धतीने व खूप सविस्तर अशी माहिती व्हिडिओमध्ये दिलेली आहे. हे पहा, हा असा आपण जे आखून घेतलेला आहे त्याच्यावरती ही लेस व्यवस्थित अशी शिवून घ्यायची आहे. मैत्रिणींनो, मी आपल्या चॅनलवरती ब्लाऊज पीसपासून खूप छान असे दरवाजासाठी तोरण कसे तयार करायचे याचे व्हिडिओ दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. आंब्याच्या पानाचे तोरण हिरव्या ब्लाऊज पीसपासून, कवड्यांचे तोरण, त्याचबरोबर लोकर व मण्यांचे तोरण, चहाच्या कागदी कपांपासून खूप छान असे तोरण व आपल्या जुन्या बांगड्यांचा वापर करून आणि ब्लाऊज पीसचा वापर करून खूप छान असे तोरण तयार केलेले आहेत. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. तुम्हाला जर तोरणाचे व्हिडिओ पाहायचे असतील तर Samiksha fashion creation दरवाजा तोरण असे सर्च करा, म्हणजे सर्व व्हिडिओ तुम्हाला एकाखाली एक असे पाहायला भेटतील. तुम्हाला उपयोगी पडतील असे खूप छान असे तोरणाचे व्हिडिओ आहेत. आपण कवड्यांचे तोरण विकत आणत असतो, ते विकत न आणता घरच्या घरी कसे तयार करायचे याचे व्हिडिओ मी आपल्या चॅनलवरती दाखवलेले आहेत. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओच्या खाली नक्कीच कमेंट करा व सांगा तुम्हाला कसे वाटले तोरण. हे पहा, आपण जो आकार आखून घेतलेला आहे त्यावरती आपण लेस शिवून घेतलेली आहे.
आपण आता साईडचा जो गळ्याचा गोल आकार आहे त्यावरती सुद्धा हिरव्या कलरचीच लेस शिवून घ्यायची आहे. खूप सोप्या पद्धतीने पटकन होणारा असा ब्लाऊजचा गळा आज मी तुम्हाला तयार करून दाखवत आहे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असाच सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा व चॅनलला सपोर्ट करा. हे पहा, हे आपण अशी गोल डिझाईन ही लेस गोल गळ्यावरती अशी शिवून घ्यायची आहे. आपल्याकडे साडीची किनार, ब्लाऊजची किनार शिल्लक राहिली नसेल तर आपण ही अशी डिझाईन नक्कीच करू शकता किंवा प्लेन ब्लाऊजलासुद्धा अशी लेसचा वापर करून अशी डिझाईन करू शकता. आपण आता याला दोन्ही साईडला टक्स देऊन घ्यायचे आहेत. खूप सुंदर अशी ही आज आपण बाहीची डिझाईन तयार केलेली आहे. आपण याला आता टक्स देऊया. 4-4 इंचावरती आपण हे टक्स देऊन घ्यायचे आहेत. मैत्रिणींनो, आजचा हा ब्लाऊजच्या गळ्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा व व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद.